बांधवांचे या पत्रकार परिषदेला आल्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आत्ताच सर्व प्रवक्त्यांनी कालच्या जे मुंब्र्याचे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या बाबतीत सर्वांनीच आपलं मत व्यक्त केलंय. मी माझं मत थोडक्यामध्ये व्यक्त करतो. आई तुळजाभवानी ही सबंध देशाची, महाराष्ट्राची आराध्य दैवत आहे. त्या आराध्य दैवताविषयी कुठलीही माहिती न घेता, कुठल्याही अधिकाऱ्यांशी चर्चा न करता माननीय आमदार साहेब जितेंद्रजी आव्हाड साहेबांनी जे वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी व त्या वक्तव्याबाबतीत आम्ही त्यांना भेटण्यासाठी लोकशाही मार्गाने काल आम्ही मंदिर परिसरामध्ये गेलो, त्यांचं दर्शन झालं. आई तुळजाभवानीच्या दरबारात देशातलं कुणीही यावं, आई भवानीचा आशीर्वाद घेऊन जावा, हे आम्हाला मान्य आहे. परंतु आई तुळजाभवानीविषयी जे त्यांनी वक्तव्य केलं मीडियाच्या माध्यमातून की तुळजाभवानी मंदिरचा गाभारा उद्ध्वस्त करणार आहेत, आई तुळजाभवानीला हलवणार आहेत, कळस काढणार आहेत, भवानी तलवार चोरीला गेली आहे, त्यांनी असं हे बेताल वक्तव्य केलंय. या वक्तव्याचा निषेध करण्यासाठी किंवा ह्या वक्तव्य तुम्ही का केलात हे विचारण्यासाठी आम्ही काल लोकशाही मार्गाने मंदिर परिसरामध्ये थांबलो. परंतु ते जेव्हा मंदिरातून वरती आले ते डायरेक्ट गाडीमध्ये बसले. आम्ही तिथं बसून आंदोलन करत होतो, तिथं पोलिसांनी रेटारेटी केली. त्याच्यामध्ये त्यांच्या जे काय कार्यकर्ते होते त्यांनी आम्हाला धक्काबुक्की केली. आम्हाला त्यांना विचारू दिलं नाही, आम्हाला त्यांनी भेटू दिलं नाही. आज महाविकास आघाडीचे तुळजापूर शहरातील जे नेते मंडळी आहेत, आम्हाला असं वाटलं होतं की आई भवानीवर एवढं बदनामकारक त्यांनी वाक्य वापरलं, आई भवानीविषयी एवढं विध्वंसक वाक्य वापरलं, त्याच्याविषयी ते प्रेस नोट घेतील असं आम्हाला वाटलं होतं. पण खरंच आज मनाला अत्यंत दुःख वाटतंय की एवढं दुर्दैव आहे की आई तुळजाभवानीचे एवढं बदनामकारक वाक्य केल्यानंतर सुद्धा महाविकास आघाडीचे नेते त्याचं समर्थन करतात. ही फार लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याच्यामध्ये काय नेते मंडळीने सांगितलं की सुसंस्कृतपणा तुमच्यामध्ये नाही. सुसंस्कृतपणा हा आपल्यामध्ये मागील विधानसभेच्या अगोदर सिंदफळ गटामध्ये आपण माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटलाच्या कार्यक्रमात जाऊन आपण आपला सुसंस्कृतपणा दाखवलेला आहे, तो सर्वच मीडियाला आणि जिल्ह्याला माहीत आहे. सुसंस्कृतपणा काय असतो हे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. काय नेतेगणांनी सांगितलं की गावगुंड आहेत त्यांनी काम केलंय. गावगुंड कोण आहेत हे सुद्धा सबंध तुळजापूर वासियांना माहिती आहे. आम्ही फक्त आई तुळजाभवानीची बदनामी तुम्ही का करताय एवढंच वाक्य विचारला गेलो, त्याच्यावर यांनी राजकीय वळण दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही इथून पुढे जशास तसे उत्तर देऊ. पक्ष म्हणून आज महायुती सरकार असेल, महाविकास आघाडी असेल, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने समर्थ आहे. आई तुळजाभवानीच्या मंदिराचा किंवा परिसराचा विकास हा झालाच पाहिजे.
आज लाखो भाविक येत असतात, पण त्याला सुखसुविधा सुद्धा पुरवल्या पाहिजे. हे महायुती सरकार आहे. आई तुळजाभवानी त्यासाठी त्यांनी 1865 कोटीचा भव्य असा निधी दिलाय. त्याच निधीच्या माध्यमातून आई तुळजाभवानी असेल, तुळजापूर शहर असेल, याचा विकास होतोय, चारही बाजून विकास होतोय. आणि कालचा जो आम्ही आंदोलन केलंय हे काय पक्ष म्हणून नव्हतं सुरुवातीला, आम्ही शहरवासी म्हणून तिथे विचारायला आलो की का हो साहेब की तुम्ही कशासाठी हे वक्तव्य केलं, परंतु त्याला यांनी राजकीय स्वरूप दिलेलं आहे. त्याचा मी सर्वप्रथम महाविकास आघाडीचे जे नेते मंडळी आहेत त्यांचा प्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो की आई तुळजाभवानीला त्यांनी एवढं बोलल्याबद्दल सुद्धा त्यांनी एक वाक्य सुद्धा त्यांना न बोलता उलट त्यांचं समर्थन केलंय, त्यामुळे त्यांचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो. आणि इथून पुढे आई तुळजाभवानीच्या बाबतीत कुणी जर वक्तव्य बेताल केलं तर आम्ही गप्प बसणार नाही. इथले स्थानिक नागरिक म्हणून, पुजारी म्हणून, रहिवासी म्हणून आज आई तुळजाभवानीचं मंदिर असेल, शहरवासी असेल, पक्ष कुठलाही असो, विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, आम्ही तुळजापूर शहर जी विकास आहे करण्यासाठी सक्षम आहे. त्याच्यासाठी मुंबऱ्याहून किंवा ठाण्याहून यायची आवश्यकता नाहीये. तुमच्या ठाण्यामधल्या जे आई तुळजाभवानीचं मंदिर आहे तिथंही जर येऊन आम्ही बेताल वक्तव्य केल्यावर ते तुम्ही सहन करणार का? त्यामुळे आपण आपल्या मतदारसंघाचा विकास बघावा, आपल्या मतदारसंघामध्ये काय सापडलंय काल ते बघावं. आणि सर्वात महत्वाचं, मग महाविकास आघाडीच्या काय नेत्यांनी सांगितलं की सगळं ड्रग्ज घेणारे लोक होते. मी त्याला आवर्जून सांगू इच्छितो, ड्रग्ज कोण घेत होतं, कोण विकत होतं याची संपूर्ण लिस्ट पोलीस यंत्रणेकडे आहे. त्याच्यामध्ये कोण कोणाचे नातेवाईक आहेत, कोण ड्रग्ज विकतंय, कोण घेतंय, संपूर्ण माहिती मीडियामध्ये आहे, पोलीस यंत्रणेकडे आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत बोलून आमच्यावर तुम्ही ड्रग्ज हे आहेत असा आरोप करणं चुकीचं आहे. पुन्हा एकदा मी शहरवासी म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना, तुळजापूर शहरातील सर्व नागरिकांना, पुजारी बांधवांना विनंती करतो, या एकत्र या, तुळजापूर शहर विकासासाठी एकत्र या. कुठं काय अडचणी आहेत आपण सर्वांना एकत्र घेऊन आपल्या तुळजापूर शहराचा, मंदिराचा विकास करूया. कुठलंही याच्यामध्ये राजकारण करू नका. हात जोडून माझी विनंती आहे, तुळजापूर शहरासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं, नाही की कुठलंही राजकारण करावं. एवढंच मी या क्षणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.